नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Lakhandur तालुक्यातील घटना, एस टी बसला ट्रॅक्टरची धडक. राज्य परिवहन विभागाच्या भंडारा आगाराची एस टी बस Lakhandur तालुक्यातील कोच्ची येथे येत असताना अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने एस टी बसला तई येथे धडक दिल्याची घटना बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता दरम्यान घडली आहे. या संदर्भात पालांदूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार भंडारा आगाराची भंडारा कोच्ची ही रात्री मुक्कामी असलेली एम एच चाळीस एन शहाऐंशी बावन्न या क्रमांकाची बस भंडारा येथून तई येथे पोहोचली असता तईवरून अवैध रेती भरून हरदोली येथे जाणाऱ्या लाल रंगाच्या मेशी कंपनीच्या ट्रॅक्टरने एस टी बसला मागेहून धडक दिली. यात बसच्या उजव्या बाजू मागच्या भागातील टीन पत्रा निघाला. तात्काळ बस चालकाने बस थांबवून पालांदूर पोलिसांना सूचना केली. पोलीस घटनास्थळी येईपर्यंत ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर घेऊन पळाला. मात्र त्यापूर्वीच काही गावकरी उपस्थित झाल्याने घटनेचे फोटो मोबाईलमध्ये कैद करण्यात आले. त्यावरून सदर ट्रॅक्टर हे तई येथील अरविंद प्रभू फुंडे यांचे असून नितेश सुखदेवे हे ट्रॅक्टर चालवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. दरम्यान बसचे चालक अरविंद सिंग चंदेल यांच्या तक्रारीवरून पालांदूर पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चालकाविरोधात कलम दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे चोवीस तीन बी एन एस अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान Lakhandur तालुक्यातील चुलबन नदी पट्ट्यात रेतीची अवैध वाहतूक सुरू असून रेती चोरी करणारे ट्रॅक्टर बेधडक वेगाने चालवल्या जात चालवले जात असल्याने अपघाताची शक्यता बळावल्या जात आहे.